कोल्हापुरी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण खोबऱ्याची वडी छान अशी बनवणार आहोत. तुम्ही सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा. चला तर बनवूया खोबऱ्याची वडी. साखर आहे, हे अर्धा लिटर दूध आहे. हा हिरवा कलर आहे खायचा आणि हा केसरी कलर आहे खायचा आणि ही वेलदोड्याची पावडर आहे. त्याच्यापासून आपण मस्तपैकी चला तर मग बघूया खोबऱ्याची वडी. घालून घ्यायचं आहे. बास एवढंच आपल्याला दूध अर्ध घालून घ्यायचं आहे आणि हे अर्ध होईपर्यंत बारीक गॅस करून उकळून घ्यायचं आहे बघा आपल्याला. असं हलवून हलवून म्हणजे साई येऊ द्यायची नाही, त्याचं हळूहळू हलवत राहायचं, उकळलं की हलवत राहायचं. आता काही गरज नाही त्याची.
तरी पण तुम्ही बघू शकता.
हे अर्ध दूध आपलं असं आटून झालेलं आहे बघा. आता अर्ध्यात स्टेप आलं की आपण ह्या स्टेपमध्ये एक चमचा तूप घालणार आहोत. हे तूप गेलं बघा आपलं एक चमचा.
भांडी तर पडली की समधी भांडी उचलायला लागणार.
हे आता तूप मिक्स झालं की आपण ह्याच्यामध्ये
मी नाही उचलणार.
खोबरं घालणार आहोत बघा. असं घालून घालून हलवून घ्यायचं. सगळं आपल्या आता ह्या दुधामध्ये खोबरं घातलेलं आहे. आता साखर घालतोय बघा मी. ह्या वाटीनं खोबरं आपलं दोन, ह्या डब्यानं दोन डबे खोबरं होतं बघा छोटी, आणि ह्याच्यामधनं आपण एक साखर घातलेला आहे. नंतर लागलं तर ह्याच्यामधनं अजून अर्ध घालू शकतोय आपण, नंतर ते बघून घालायचं. जसं आपल्याला जास्त गोड आवडलं की जास्त साखर घालायची, कमी गोड आवडलं की कमी घालायची, ते आपल्या आवडीप्रमाणे असते. चला व्यवस्थित हलवून घेऊया आपण हे. त्याला बारीक गॅस करून व्यवस्थित उशीरपर्यंत हलवून घ्यायचं बघा. छान असं मिक्स करून घ्यायचं. गॅस खाली बारीकच ठेवायचा.
किती मस्त. तुम्ही पण खोबऱ्याची वडी बनवता का? तुमची कसली पद्धत आहे हे नक्की सांगा. मी तर ह्या पद्धतीने बनवते, खूप छान लागते. आपण खोबऱ्याचे लाडू पण बनवू शकतो, वडी पण बनवू शकतो, आपल्याला जे आवडेल ते बनवू शकतो. बघा किती मस्त. स्टेजला आपण थोडंसं त्याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. मीठ घातलं की गोडाची चव एकदम असं निघून छान येते, खूप मस्त लागते गोडाची चव. एक चिमूट गोडामध्ये काय पण गोड आपण बनवलं की एक चिमूट त्याच्यामध्ये मीठ घालायचं आणि तिखट बनवलं की त्याच्यामध्ये एक चिमूट साखर घालायची. हे बघा आता हे एक जीव झालेलं आहे मस्तपैकी. अजून ह्याला लई उशीर लागणार आहे. बारीक गॅसवर व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. जरा वेळ लागतोय पण वेळ ह्याला वेळ द्यावाच लागतो. वेळ दिल्याशिवाय कुठलीही गोष्ट छान लागत नाही. किती मस्त दिसत आहे बघा, असं छान असं मिक्स करून घ्यायचं. हे पूर्ण सुकूपर्यंत हे सगळं हे आपल्याला साखर पातळ झालेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी पाणी दिसत असेल हे बघा. साखर विरघळलेली आहे आपली सगळी खोबऱ्यामध्ये पूर्ण व्यवस्थित साखर पूर्ण व्यवस्थित विरघळूपर्यंत हे असंच मिक्स करत राहायचं बारीक गॅसवर. अजिबात मोठा गॅस करायचा नाही, मग ते खाली करपू शकतं. करपलं की ते छान लागणार नाही. हे असं व्यवस्थित बारीक गॅसवर उशीर लागतोय पण थोड्या थोड्या वेळाने असं हलवून घ्यायचं. आता हे व्यवस्थित ड्राय झालेलं आहे बघा आपलं, छानपैकी असं सगळं सुकलेलं आहे व्यवस्थित, म्हणजे एकदम व्यवस्थित झालेलं आहे बघा. आणि चिकट पण झालेलं आहे. असं जरासं हाताने घेऊन बघूया, एक तारासारखं होतंय बघा. एकदम असं एक जीव झालं की चिकट झालं की मग समजायचं की आपली वडीचं नारळाची वडी तयार होण्यासाठी एकदम रेडी आहे. बघा किती भारी झालेलं आहे बघा. सगळं दूध सोकून घेतलेलं आहे, साखर विरघळून एकदम एक जीव म्हणजे एक मिक्स झालेला आहे व्यवस्थित.
बास त्याची एवढंच.
त्याच्यामध्ये आपण कलर मिक्स करणार आहोत. आपण 3 प्रकारचे कलरचे वड्या बनवणार आहोत. ह्यातल्या मग 3 भाग करायचे खोबऱ्याचे. एका ताटामध्ये मी 3 भाग. ह्याच्यामध्ये वेलदोड्याचे पावडर घालणार आहोत. बघा वेलदोड्याच्या पावडरने छान अशी चव येते. वेलदोड्याची पावडर घातलं की असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात बघा आता आपण ह्याचे 3 भाग बनवणार आहोत.
ठेवतो की.
कढईपासून तेल खोबरं सुटलं की समजायचं की व्यवस्थित शिजलेलं आहे. 3 भाग केलेले आहेत. या हे बघा, ह्याच्यामध्ये घातलेलं. आता ह्याच्यामध्ये आपण हिरवा कलर घालूया. हिरवा कलर घालणार आहोत बघा. थोडासाच घालायचा हिरवा कलर, आणि असं मिक्स करून घ्यायचं. एकदम छान असं कलर येतोय बघा कसला भारी आता आपल्याला.
का बंद जाया काय तुला तो व्हिडिओ करायला की बाई आणा पाहिजे.
तुलाच ठेवतो पैसे. खोबऱ्याच्या वड्या करण्यासाठी आपले केसरी कलर, हिरवा कलर आणि पांढरा कलर तिन्ही कलर रेडी आहेत. हे आपण ताट घेतलेलं आहे, याला तूप लावून घेतलेलं आहे बघा. हे व्यवस्थित तूप लावून घ्यायचं पहिला. तूप लावून झालेलं आहे. चला तर आपण आता तूप लावून झालेलं आहे. आता आपण पांढराच कलर घालत आहोत बघा. खोबऱ्याच्या वडीचं आपलं पांढरं बॅटर आहे ते घालायचं ह्याच्यामध्ये. हे व्यवस्थित असं हातानं गरम आहे त्याच्यामुळे हळूच व्यवस्थित करून घ्या. एकदम असं पातळ हे करायचं आहे. आणि हिरवा आपला वडीचं ते खोबरं असते ते व्यवस्थित थापून घेतलेलं आहे. आता आपले केसरी कलर घालायचा आहे बघा. चला तर मग केसरी कलर आपण घालूया. खूप गरम आहे त्याच्यामुळे हळूहळू व्यवस्थित असं हाताने थापून घ्यायचं.
तुझा हात दिसला.
हे असं व्यवस्थित सगळं चमच्यानं काढून घ्यायचं आणि असं व्यवस्थित बघा खोबऱ्याच्या वड्या किती मस्त, किती छान असं कलरफुल दिसतील बघा. केल्यानंतर किती भारी दिसणार आहे. तिन्ही कलर आपले व्यवस्थित खोबऱ्याची वडी थापून घेतलेले आहे. जरा गार झालं की आपण वड्या कापूया. ती व्यवस्थित छान झाले बघा.
असं खाऊन
आता थोडंसं आपलं गार झालेलं आहे खोबऱ्याच्या वडीचं. खोबऱ्याची वडी थोडी गार झालेली आहे. आता चला आपण कापून घेऊया. थोडंसं गरम असतंय तोपर्यंतच, म्हणजे जरासं कोमट असं असलं की तोपर्यंतच काप काढायची. नंतर गार झालं की कापता येणार नाही आपल्याला. कापून आपण त्याच्यामध्ये सोडलं तर चालतंय, मग नंतर काढू शकतो आपण. आपल्याला कसल्या आकाराचे पाहिजे तसल्या आकाराचे आपण काप काढूया चाकून. हे बघा किती मस्त दिसत आहे बघा.
बंद करू.
आता आपण वड्या कुठल्या तयार झालेल्या आहेत बघू शकतो. हे बघा किती भारी असं 3 लेअर दिसत आहेत बघा, पांढरा, हिरवा आणि केसरी. बघा असं आपण वड्या बनवू शकतो, खोबऱ्याच्या वड्यापासून असं तयार करू शकतो. किती छान दिसत आहे बघा, तयार आहे. घ्या तर खोबऱ्याची वडी. चला तर खोबऱ्याची वडी कशी छान वाटली का कमेंटमध्ये नक्की सांगा.
देशाचा
आवडले असले तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. Thank you, bye bye.